नमस्कार. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर अनंतात विलीन. वयाच्या नव्वदाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. लातूर येथील त्यांच्या निवासस्थानी घेतला अखेरचा श्वास. मागील काही दिवसापासून ते आजारी होते. शिवराज पाटील चाकूरकर आयुष्यभर काँग्रेसच्या राजकारणात सक्रिय राहिले. मागील अनेक वर्षापासून त्यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली होती. राजकारणातील अत्यंत अभ्यासू आणि स्वच्छ प्रतिमा असलेले राजकारणी म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होते. भारताच्या राजकारणातील एक महत्त्वाचे आणि अनुभवी व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. शिवराज पाटील यांचा जन्म बारा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी लातूर जिल्ह्यातील चाकूर येथे झाला. उस्मानिया विद्यापीठातून विज्ञान विषयात पदवी आणि मुंबई विद्यापीठातून कायद्याचे शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणसत्तर या काळात लातूर नगरपालिकेमध्ये काम करत राजकारणात पहिले पाऊल ठेवले. एकोणीसशे ऐंशीमध्ये ते लातूर मतदारसंघातून लोकसभेत पहिल्यांदा निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत सलग सात वेळा त्यांनी निवडणुका जिंकल्या. लोकसभेतील एक प्रभावी नेता म्हणून उदयास आले. इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात संरक्षण राज्यमंत्री, वाणिज्य, विज्ञान, तंत्रज्ञान, अणुऊर्जा, इलेक्ट्रॉनिक्स व अवकाश अशा महत्त्वाच्या विभागांची जबाबदारी त्यांनी सांभाळली. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे सहासष्ट या काळात ते देशाचे दहावे लोकसभा अध्यक्ष होते. लोकसभेचे आधुनिकीकरण, संगणकीकरण, संसदेच्या कामकाजाचे थेट प्रक्षेपण, नवे ग्रंथालय इमारत यासारख्या उपक्रमांना त्यांनी गती दिली. देश विदेशातील अनेक संसदीय परिषदांमध्ये त्यांनी भारताचे नेतृत्व केले होते. सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस पक्षातही त्यांनी जाहीरनामा समितीचे अध्यक्षपदासह अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या. दोन हजार चारमध्ये पराभव झाल्यानंतरही पक्षाने त्यांच्यावर विश्वास ठेवत केंद्रातील गृहमंत्रीपद त्यांना दिले होते. मात्र दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षेतील त्रुटीची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी राजीनामा दिला होता. दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या काळात ते पंजाबचे राज्यपाल होते आणि चंदीगड केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक म्हणून त्यांनी काम केलं आहे. देशातील उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार सुरू करण्याचेही श्रेय शिवराज पाटील चाकूरकर यांनाच जातो. वैयक्तिक आयुष्यात ते लिंगायत समाजातील असून एकोणीसशे त्रेसष्टमध्ये विजया पाटील यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यांना एक मुलगा, एक मुलगी आहेत. सून डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर सध्या राजकारणात सक्रिय आहेत. शिवराज पाटील चाकूरकर हे सत्य साईबाबांचे निष्ठावंत अनुयायी म्हणून परिचित होते. सुमारे पाच दशकांचा संसदीय आणि प्रशासकीय अनुभव, विविध मंत्रालयातील कामकाज आणि लोकसभा अध्यक्ष म्हणून केलेले काम, त्यामुळे शिवराज पाटील हे भारतीय राजकारणातील एक महत्त्वाचे आणि अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व मानले जातात. त्यांच्या निधनाबद्दल संपूर्ण देशभरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे आणि संपूर्ण देशभरातून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे.
सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.